नमस्कार, BBC Kaij Live संवादमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. अखेर मराठा आरक्षणाची लढाई लढण्यासाठी मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील आणि लाखो मराठा आंदोलक आज अंतरवाली सराटी येथून मुंबईच्या आझाद मैदानाच्या दिशेनं रवाना झाले. खरं तर गेली अनेक महिन्यापासून महाराष्ट्र शासन या प्रश्नावर तोडगा काढेल असं वाटत होतं, मात्र शासनानं वेळोवेळी काही संशयास्पद भूमिका घेतल्यामुळं आणि योग्य वेळेत हा तोडगा न काढल्यामुळं कदाचित आज अखेर मनोज जरांगे पाटील यांनी मुंबईच्या दिशेनं जायचं ठरवलं. खरं तर आज आपण बघितलं असेल, आज जेव्हा मनोज जरांगे पाटील काही प्रसिद्धी माध्यमांशी बोलत होते तेव्हा त्यांचे डोळे पाणावले होते. आता कुणी याला वेगळ्या अर्थानं घेऊ शकेल, पण आपण एक लक्षात घेऊया, जेव्हा एखादा व्यक्ती, एखादा समाज एखाद्या प्रश्नावर पूर्ण आपल्या निष्ठेनं, आपल्या मनातून आणि अगदी त्यागानं जेव्हा त्यासाठी प्रयत्न करतो तेव्हा असे अश्रू कोणताही समाज असला तरी निघतात असं आमचं मत आहे. आता या ठिकाणी आपण काही गोष्टी आपण बघूया की महाराष्ट्र शासनाने वेळोवेळी दिलेल्या ज्या काही वेळा होत्या, तारखा होत्या, त्या पाळलेल्या नाहीत हे आपण सर्वांनी पाहिलेलं आहे. हेही खरं आहे की मनोज जरांगे पाटील यांच्या मागण्याबद्दल वेगवेगळ्या आपल्या टीकाटिप्पणी आहेत, वेगवेगळी मतं आहेत, मतांतर आहेत. परंतु एक गोष्ट सगळ्यांनी आपण जाणून घेतली पाहिजे. आज मी या ठिकाणी पुन्हा एकदा सांगू इच्छितो की केवळ एखाद्या समाजाचा घटक म्हणून नव्हे तर आम्हाला सत्य हे नेहमी स्वीकारावं लागेल, मग ते कोणीही मांडलेलं असो, कारण सत्य हे शेवटपर्यंत अंतिम असतं. आज आपल्या सगळ्यांना माहिती की या देशाच्या घटनेनं, संविधानानं आणि या देशात जी कायदा सुव्यवस्था आहे त्या प्रणालीनं या देशामध्ये कुणबी हा समाज OBCमध्ये ग्राह्य धरलेला आहे. त्याला शासकीय संविधानात्मक मंजुरी आहे. अशावेळी मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजाला कुणबीमधून आरक्षण मागून जे OBCमध्ये ते आरक्षण असावं अशी केलेली मागणी हे चुकीची कसं हे आपण विचारात घेतलं पाहिजे. कारण त्यांचं म्हणणं आहे की जर कुणबी समाज हा OBCमध्ये असेल तर मराठा समाजालाही याच OBCतून आरक्षण मिळायला हवं. हां, आता एक गोष्ट थोड्या वेळ आपण हे निश्चित, कारण सगळ्याच मनोज जरांगे पाटील यांनी केलेल्या बाबींना कायदेशीर आधार असेल असं आम्हाला म्हणायचं नाही आहे. कोणती गोष्ट असू शकते, सरसकट मराठा कदाचित ही गोष्ट पुढं चालून काही ठिकाणी मागं पुढं होऊ शकेल.
परंतु ज्या मराठा समाजाच्या कुणबी म्हणून नोंदी सापडलेल्या आहेत महाराष्ट्रात, त्या नोंदी आणि त्यांचे पुढचे जे वंशज आहेत किंवा पुढच्या पिढ्या आहेत यांना 100% OBCमधूनच आरक्षण मिळायला हवं. म्हणजे हा अट्टहास नाही आहे, OBCमधूनच असावा हे म्हणण्याचा एकच कायदेशीर आधार आहे, तो म्हणजे OBC समाज जर कुणबी समाज जर OBCमध्ये असेल तर अर्थातच त्या नोंदी ज्या मराठा समाजाच्या मिळतील तो मराठा समाजसुद्धा अर्थातच OBCमध्ये असलाच पाहिजे आणि असायलाच हवा. आता ज्यांना ह्या देशाची घटना संविधानच मान्य नाही किंवा जर त्या बाबी जर मान्य नसतील तर तो वेगळा प्रश्न आहे. परंतु जर ज्यांना ज्यांना या देशाची घटना, या देशाचं संविधान मान्य आहे त्यांनी अगदी सूर्यप्रकाशा इतकं स्पष्ट आणि म्हणजे अगदी वास्तविक असलेलं मराठा समाजाचं कुणबी म्हणून आरक्षण हे OBCमध्ये मान्यच करायला पाहिजे. अर्थात ही गोष्ट वेगळी आहे की या विषयावर गेले अनेक महिन्यापासून वाद सुरू आहे. OBC समाज बांधवही रस्त्यावर उतरले, कारण त्यांचं मत होतं की एवढा मोठा समाज जर OBCमध्ये आला तर बाकीच्यांचं आरक्षण कदाचित राहणार नाही वगैरे वगैरे, किंवा त्यांना मिळणार नाही, त्यांच्यावर अन्याय होईल असं त्यांचं मत होतं. परंतु मला या सगळ्या मान्यवरांना विचारायचं आहे, तुमचं असं मत घटनाच्या विरोधात किंवा संविधानाच्या विरोधात कसं काय बनू शकतं? जर तुम्हाला कुणबी हा समाज OBCमध्ये आहे हे मान्य असेल तर त्याच कुणबीच्या नोंदी उशिरा का असत नाही, ज्या ज्या कोणत्या मराठा समाजाच्या मिळतील त्या तुम्हाला मान्य करावेच लागतील, नसता या देशाची घटना तुम्हाला मान्य नाही हे स्पष्ट होईल. आणि म्हणून याच्या अगोदर आम्हालाही वाटायचं की OBCमधून आरक्षण मिळणं शक्य नाही, परंतु कुणबी या नावाखाली मिळणारं आरक्षण हे OBC शिवाय मराठ्यांना मिळू शकत नाही, कारण तो कायदेशीर आधार आहे. आता गोष्ट आहे की आज मनोज जरांगे पाटील हे मुंबईच्या दिशेनं आपल्या लाखो मराठा आंदोलकासह रवाना झालेले आहेत. शासन ही थोडीशी म्हणजे ज्याला आपण म्हणूया की जी अंदाज बांधून म्हणूया भूमिका घेण्याचा प्रयत्न करत आहे. म्हणजे किती आंदोलक सहभागी होतील, कारण शासनाची आपल्याला माहिती आहे गाव लेवल किंवा तहसील लेवललाही किती आंदोलक एखाद्या मोर्चात आहेत ते सत्य असत्य शासन बघत नाही, फक्त किती आंदोलक आहेत त्यावर त्याला कसा रिस्पॉन्स द्यायचा हे शासन ठरवतं आहे. हीच मुळात बाब आम्हाला चुकीची वाटते.
लोक किती असोत, कमी असोत किंवा जास्त असोत, जर ती बाब सत्य असेल तर शासनानं ग्राह्य धरायला पाहिजे. ठीक आहे, ज्या गोष्टी जमणार नाही त्या सडेतोडपणे सांगून द्यायला पाहिजेत की या तुमच्या गोष्टी अजिबात घटनात्मक बसत नाहीत, या गोष्टी बसतात. आता जरांगे पाटील यांचं मत तेच आहे की ज्या आमच्या नोंदी सापडलेल्या आहेत ज्या समाजाच्या, त्यांना ताबडतोब प्रमाणपत्र वितरित करा आणि त्यांना OBCमध्ये सहभागी करून घ्या. ठीक आहे, सरसकटचा हा विषय चर्चांती किंवा पुढच्या कायद्याचा भाग आहे, तो ते कायदेशीर बाब आहे. पण जे आता जे स्पष्ट आहे त्याला शासन दखलंदाज का करत आहे हे कळत नाही. ठीक आहे, OBC बांधवांनी काही भूमिका घेतलेली आहे हे मान्य आहे. आता त्यांच्या भूमिका कशा आहेत आपल्याला माहिती. नेमकं त्यांच्या सभा या मराठा समाजाला ची प्रतिष्ठा कमी करण्याचा साठी आहेत की खरोखर आंदोलन त्यांचं आरक्षण वाचवण्यासाठी हे आणखी काही कळलेलं नाही. कारण आपण बघितलं असेल या सभेमध्ये फक्त एकच मंत्री म्हणून म्हणा किंवा सध्याचा सक्रिय राजकारणी म्हणून फक्त माननीय छगन भुजबळ हे दिसतात. बाकी जे आहेत ना, जे कुठंतरी राजकारणातून दूर फेकले होते असे नेते त्या ठिकाणी आपल्याला त्या विचारपीठावर दिसतात. हे टीका नाही आहे, वस्तुस्थिती आहे. मग यांच्या तोंडातून तेच असतं, फक्त यांच्या तोंडातून फक्त मराठा समाजाला एक बोलायचं. आता हेही मान्य आहे, जेव्हा मनोज जरांगे पाटील छगन भुजबळ यांना बोलतात तेव्हा ते OBCला बोलल्यासारखं त्यांना वाटत असेल, तर मनोज जरांगे पाटील यांना जेव्हा जेव्हा कोणीही बोलत असेल तेव्हा संपूर्ण मराठा समाजाची भावनाही अशीच होते की हे संपूर्ण मराठा समाजाला उद्देशून बोललं चाललंय आणि नेमका हाच वाद पेटत राहिलेला आहे. तसं तर बघितलं तर OBC समाज बांधवांनी, कारण का मध्ये आत्ताच येण्याची गरज नव्हती, एक सामंजस्याच्या भूमिकेचं बोलतो मी, कारण का की जर आपल्याला वाटत असेल ना हे चुकीचं आहे, म्हणजे याचा अर्थ न्यायालय तर ते टिकू देणार नाही आणि न्यायालय टिकू देणार नसेल तर तुम्ही एवढा गोंधळ एवढा गलका करण्याची गरज नाही आहे. जर न्यायालय त्याला टिकून देणार नसेल आपल्याला, कारण घटनेत जी गोष्टी जमणार नाही, तुम्ही जे ओरडून सांगता ते शक्य नाही आहे, चुकीचं आहे, तो कायदा बघेल ना. तुम्ही ओरडून कशाला सांगताय? तुम्ही तर फक्त विचारपीठाहून एखाद्या समाजाबद्दल अपशब्द वापरण्याचं फक्त काम करत आहात, ज्यामुळं आमचं समाज स्वास्थ्य जे काही बहुजन समाज म्हणून हे धोक्यात आलेलं आहे, हे चुकीचं आहे. आता आपण या ठिकाणी आपण बघितलं तर अनेक जे नेते आहेत, ज्यांना आपण नेते म्हणूया या विचारपीठावर येणारे, त्यांचा खरं तर त्या आपल्या आरक्षणाच्या भूमिकेचा OBC ते नाही आहेत, काही NTमध्ये आहेत, काही याच्यात आहेत आणि त्यांचीच तिथं खरं तर धडपड जास्त आहे. कदाचित त्यांना त्यांचं राजकीय पुनर्वसन करण्यासाठी त्यांचे प्रयत्न चालू असू शकतात. आता लक्षात घ्या, धनगर समाजाचा विषय आहे, त्यांना NTमध्ये जायचं आहे, तर मग ते OBCच्या पटलावर येऊन हे ज्या ज्या ते मग शेंडगे साहेब असतील किंवा जे काही बाकी गोपीचंद पडळकर असतील किंवा यांनी कधीच धनगर समाजाचा हा विषय या प्लॅटफॉर्मवर मांडलेलाच नाही. ते फक्त मराठा समाजाच्या विरोधात बोलण्याचं काम करतायत. हे कितपत योग्य आहे? हे समाजाच्या पुढच्या वाटचालीसाठी मला वाटतं थोडंसं घातक ठरू शकतं. आणि इतरही आपण बघू शकतो जे नेते आहेत, खरं तर याच्यात 12 बलुतेदारांचा जे पुन्हा पुन्हा उल्लेख होतो ना, याच्यातल्या जवळजवळ नेते नाहीतच आणि त्यांना खरं तर त्याचा लाभही कधी मिळत नाही, राजकीय नाही, कुठल्याच नाही. कारण ज्या गावात जो समाज आम्ही नेहमी म्हणतो मोठ्या संख्येने त्यांनाच त्याचा लाभ मिळतो. असं असतानाही हा विरोध करणं मला वाटतं थोडंसं या क्षणी तरी योग्य वाटत नाही. आता दुसरी गोष्ट आपल्याला माहिती, आज मनोज जरांगे पाटील अंतरवाली इथून मुंबईच्या दिशेनं रवाना झालेले आहेत. काही मुक्काम त्यांचे पडणार आहेत. या ठिकाणी शासनही विचार करतं की किती समाज याच्याबरोबर आहे. आता मराठा समाजाला बी विचार करावा लागेल. आरक्षण बाजूला राहिलं, पण भविष्यात कुठल्याही समस्या सोडवण्यासाठी या समाजाचा जो एक प्रशासनावर जो दबाव असतो हा ठेवण्यासाठी, कारण आपल्या हक्कासाठी तरी किमान, अन्यायासाठी नाही किंवा प्रशासनाला वेठीस धरण्यासाठी नाही, परंतु आपल्या समस्या सोडवण्यासाठी तरी मराठा समाजाला आज मनोज जरांगे पाटलाच्या पाठीमागं ताकदीनं उभं राहणं गरजेचं आहे. समजून घेऊया, कारण कोणत्याही समाजाला आपल्या समस्या सोडवायच्या असतील शासन दरबारी तर त्याला आपली ताकद दाखवावीच लागते. मग आमच्या बहुजन समाजातील इतर समाज बांधवही असू द्यात, त्यांनासुद्धा हेच करावं लागेल. म्हणून आज मराठा समाजाला मोठ्या संख्येनं आज या आंदोलनात सहभागी होणं गरजेचं आहे. हां, हे खरं आहे की ज्या प्रकारे एक दिवसीय सभेला समाज मोठ्या संख्येनं जाऊ शकतो, तितका संख्येनं कदाचित या आंदोलनात सहभागी होताना ती संख्या आज आपल्याला दिसणार नाही. परंतु बऱ्याचशा मराठा समाज बांधवांनी हे ठरवलेलं आहे की जसजसं आंदोलन पुढं जाईल, म्हणजे मुंबईच्या जवळ जाईल, त्या त्यावेळी आपण सहभागी व्हायचं आहे. उदाहरणार्थ 24 आणि 25ला जास्तीत जास्त समाज हा या आंदोलनात सहभागी होणार आहे. कारण जास्त दिवस ज्यांना देता येत नाहीत त्यांनी ठरवलेलं आहे की 23, 24, 25ला जसं जमेल, कारण का अनेकांना 100% संसारिक लोक आहेत, आपापल्या याच्यात इतके दिवस वेळ काढायचा म्हणजे त्याला नियोजन त्यांना करावंच लागतं. अनेकांचं अपरिहार्यच असते. असे अनेक व्यवसाय असतात की जे 1-2 दिवस काढणंसुद्धा थोडंसं अवघड राहतं, कारण सगळं पूर्ण लाईफ टाईम काही गोष्टी डिस्टर्ब होतात. त्याच्यामुळं अनेक समाज बांधव हे 22, 23, 24 आणि 25 आपापल्या परीनं मोठ्या संख्येनं निघण्याचा या ठिकाणी संकल्प त्यांनी केलेल्याचं या ठिकाणी जाहीर करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर केज तालुका असेल किंवा बीड जिल्हा आणि मराठवाड्यातून विशेष म्हणजे 24 आणि 25ला या आंदोलनात मोठ्या संख्येनं आपापल्या मग ते गाड्या असतील किंवा इतर माध्यमं असतील हे घेऊन या आंदोलनामध्ये सहभाग हे लोक देणार आहेत. आणि तसं आव्हानसुद्धा मराठा क्रांती मोर्चा असेल किंवा सकल मराठा समाज बांधवांच्या वतीनं करण्यात आलेलं आहे. कारण आत्ता जर या समाजानं आपली संख्या या आंदोलनाच्या पाठीमागं या ठिकाणी उभी केली नाही तर कदाचित शासन जे आज शासनाचे आपण ऐकलं असेल, आज जसंही हे आंदोलन मुंबईच्या दिशेनं रवाना झालं तसं शासनाचा सूर थोडा काही अंशी कदाचित त्यांना संख्या कमी दिसली असेल म्हणून म्हणा किंवा काही त्यांचा हेतू की आम्ही आता यापुढं मनोज जरांगे पाटील यांच्याशी चर्चा करणार नाही असा काहीतरी सूर प्रसिद्धी माध्यमातून वेगवेगळ्या वाहिन्यावरून निघाला होता. कदाचित याला उत्तर द्यायचं असेल तर आता मराठा समाजाला मोठ्या संख्येनं या आंदोलनात सहभागी होऊन लोकशाही मार्गानं या आंदोलनाला यशस्वी करावं लागेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं हे गोष्ट आहे की मनोज जरांगे पाटील यांनी सांगितल्याप्रमाणे या आंदोलनाला अतिशय शांततामय मार्गानं पुढे नेणं हे सगळ्यात मोठं आव्हान मराठा समाज बांधवावर आहे. कारण थोडीही कुठं चूक झाली की शासन वाट बघूनच राहणार आहे की कुठं चूक होते, कुठं कायदा सुव्यवस्था मोडली जाते आणि लगेच बळाचा वापर करून असं सांगायला जगाला शासन कमी करणार नाही की आम्ही पूर्णपणे सहकार्य केलं पण आंदोलनकारांनी भूमिका चुकीची घेतल्यामुळं आम्हाला हे आंदोलन दडपावं लागलं किंवा मोडून काढावं लागलं. तर अशी गोष्ट कुठेही होता कामा नये. यासाठी खूप मोठी आव्हानं स्वीकारत आता मराठा समाज बांधवांना या आंदोलनाच्या मागं आपली ताकद उभी करावं लागणार आहे. विशेषतः पुन्हा एकदा या ठिकाणी अधोरेखित करावं वाटतं की 23, 24 आणि 25 या 3 दिवशी जास्तीत जास्त समाज बांधवांनी, ज्यांना आज वेळ नाही निघायला त्यांनी मात्र 23, 24 आणि 25 या 3 दिवशी मुंबईच्या दिशेनं जास्तीत जास्त मोठ्या संख्येनं जाऊन या आंदोलनात सहभागी होणं आवश्यक आहे. आजच्यासाठी एवढंच. धन्यवाद.